नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, घेऊन आलो आहे एक नवीन अपडेट की बघा, मंत्रिमंडळाची दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीसला एक सभा झाली आणि या दोन हजार चार जानेवारीच्या सभेमध्ये अतिशय एक महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. मित्रांनो, हा निर्णय का होता ते पाहूयात. तर बघा, हा निर्णय असा की जे कर्मचारी नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार जाहिरातीनुसार म्हटलेलं आहे, नोव्हेंबर पाच नंतर रुजू झाले किंवा नोव्हेंबर पाचमध्ये रुजू झाले अशा कर्मचाऱ्यांसाठी जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा निर्णय हा मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो. तर या योजनेचा या ठिकाणी पर्याय पर्याय हा शब्द या ठिकाणी तुम्हाला दिसतो. मग पर्याय हा शब्द आपण घाबरून जायचं नाही आहे. पर्याय म्हणजे काय होते मित्रांनो, तो पर्याय म्हणजे विकल्प. ज्यावेळेस कुठलीही शासनाची एखादी तरतूद असते त्या गोष्टीला विकल्प द्यायला लागतो. जसं आपण जुलैचा विकल्प देतो वगैरे आयोगाच्या संदर्भानं ते पर्याय विकल्प आपणास माहीत आहे. तर हा पर्यायसुद्धा या ठिकाणी आपल्याला द्यावा लागणार आहे. म्हणजे या टाईपमध्ये जे कर्मचारी असतील त्यांच्यासाठी एक विकल्प त्या ठिकाणी द्यायला लागणार आहे. तर आता या व्हिडिओची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो बघा, अतिशय व्हिडिओ थोडा मोठा जरी असला तरी स्किप करू नका, पहा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या, सोबतच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. बघूया मित्रांनो, तर हा जो शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे, शासन निर्णय नाही मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. तर बघा, त्यातल्या अनुषंगिक बाबी बघूयात आपण की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षस्थानी असताना घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये म्हटलेलं आहे की अशा शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवानिवृत्ती नियम एकोणावीसशे ब्याऐंशी सोबतच अंशिका अंशीकरणाचा नियम एकोणावीसशे चौऱ्याऐंशीनुसार सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमात तरतूद लागू करण्याची एक वेळ पर्याय देण्यात येत आहे. म्हणजे बघा, विकल्प जर आपण त्या ठिकाणी दिला तर या गोष्टी आपल्याला लागू होणार आहेत. म्हणजेच काय होणार आहे मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याला भविष्य निर्वाह निधीची त्या ठिकाणी खातं उघडलं जाणार आहे, juni pension योजना त्या ठिकाणी लागू होईल. त्या संदर्भात मग फॅमिली पेन्शन आहे, पेन्शन विक्री आहे, सेवानिवृत्ती उपदान, ग्रॅज्युएटी आणि इतर इतर ज्या तत्सम सुविधा असतात जुन्या पेन्शनधारकांना, या सर्व सुविधा या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना लागू होणार आहेत. तर बघूयात त्यातला पहिला मुद्दा की या संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय सहा महिन्याच्या कालावधी देणे बंधनकारक. जे पर्याय देणार नाहीत त्यांना नवीन पारिभाषिक अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू राहील. म्हणजे बघा, या ठिकाणी पर्याय देणं असं या ठिकाणी म्हणजे विकल्प द्यायला आपल्याला लागणार आहे. आणि हा विकल्प कधी द्यायला लागणार आहे, तर अजून याचा शासन निर्णय यायचा आहे. हा शासन निर्णय ज्या तारखेला येईल त्या तारखेपासून सहा महिन्याच्या आतमध्ये हा विकल्प आपणास द्यावा लागणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस शासन निर्णय येईल त्यावेळेस या विकल्पाचा नमुना मी माझी शाळा माझे कार्यालयामार्फत आपणास देईल, तो कसा भरायचा त्याचीसुद्धा माहिती आपण त्यावेळेस नक्की देऊयात. पुढील मुद्दा होता मित्रांनो की जुनी निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय प्राप्त झाल्यानंतर नवीन पारिभाषिक अंशदा अंशदान निवृत्ती वेतन म्हणजे एन पी एस योजनेचे खाते त्या ठिकाणी काय होणार आहे, आपले तात्काळ बंद होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही हा पर्याय निवडसाल, ज्यावेळेस तुम्ही विकल्प द्याल, त्यावेळेस तुमचं जर एन पी एस खातं असणार तर ते खातं त्यावेळेस बंद करण्यात येईल. आणि जर आपणास काही काही मंडळी अशी सुद्धा आहे की ज्यांना पूर्वीचे जी पी एफ खाते होते परंतु त्यांचे ते बंद करण्यात आले, मग तेच खाते पुन्हा पुनरुज्जीवित त्या ठिकाणी होऊ शकतात. पुढील मुद्दा असा होता की जुनी निवृत्ती वेतन अनु अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडलेल्या भविष्य निर्वाह निधी जी पी एफचे खाते उघडण्यात येईल आणि त्या सदर खात्यात नवीन पारिभाषिक अंशदान निवृत्ती खात्यातील जे आहे एन पी एसचं जे खातं आहे त्यातील त्या कर्मचाऱ्याचं जर एन पी एस खातं असलं तर त्यातली दहा टक्के रक्कम, बघा जी कर्मचाऱ्याचा जो शेअर असतो वेतनातून दिला तो दहा टक्के जो शेअर आहे, जी रक्कम असेल आतापर्यंत जमा झालेली ती रक्कम त्या कर्मचाऱ्याच्या त्या जी पी एफच्या खात्यामध्ये वळती करण्यात येईल, त्यामध्ये जमा करण्यात येईल. तर मग काय त्यावेळेस आपल्याला नवीन जी पी एफचे खातेसुद्धा या ठिकाणी ओपन करावं लागणार आहे. पण मित्रांनो, काळजी नसावी, जी पी एफ खातं कसं उघडायचं याची संपूर्णच माहिती मी आपल्या माझी शाळा माझे कार्यालय ह्या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत देईल. परंतु तुम्ही सबस्क्राईब केलेलं असणं आवश्यक आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला त्यावेळेस मिळतील. तर याच मंत्रिमंडळ निर्णयातील पुढील मुद्दा असा होता की एन पी एसमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची जी रक्कम आहे ती व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात येणार आहे. म्हणजे आता तुमचा दहा टक्के शेअर जो होता तो त्या कर्मचाऱ्यांच्या जी पी एफ खात्यामध्ये त्या ठिकाणी त्याचा भरणा होईल आणि जी चौदा टक्के रक्कम असते मित्रांनो, ही चौदा टक्के रक्कम त्या ठिकाणी मग शासनाचं जे अकाउंट आहे त्या शासनाच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी वळती करणार आहे, व-, वळती करण्यात येईल. ही होती अपडेट की त्या नोव्हेंबर पाच पूर्वी आणि नोव्हेंबर पाच नंतर, परंतु जाहिरात जर नोव्हेंबर पाच पूर्वीची असली अशा कर्मचाऱ्यांना आता ही निवृत्ती वेतन योजना लागू होणार आहे. मित्रांनो, नवीन अपडेटसह मी पुन्हा तुमच्या भेटीकरता येणार आहे. तर आपण चॅनल जर नवीन असाल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या प्रतिक्रिया देऊ शकता, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.